तर मंडळी, मी बनवत आहे आवळ्याचा मुरांबा. त्यासाठी मी इथे जवळपास 10 ते 12 आवळे घेतलेले आहेत आणि ह्या आवळ्यांना अशा प्रकारे ह्याच्या फोडी काढलेल्या आहेत, बघू शकता. अगोदर गोल गोल कापून घेतलेल्या आहेत, आडव्या उभ्या सगळीकडून चिरा मारून घेतलेल्या आहेत आणि नंतर ह्या अशा उभ्या फोडी कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही हव्या त्या पद्धतीने बारीकसुद्धा फोडी कापून घेऊ शकता. हे बघू शकता, आतमध्ये बी असल्यामुळे थोडंसं कापायला अवघड जातात, फोडी काढायला अवघड जातात, पण अशा उभे काप करून घेतले, एकदम अशा उभ्या उभ्या चिरा मारून घेतल्या आणि आडव्या चिरा मारून घेतल्या की सोप्या जातात काढायला. हे बघा, अशा प्रकारे ह्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत ह्या आवळ्याच्या आणि ह्या बिया ज्या आहेत त्या टाकून दिलेल्या आहेत. बघू शकता कशा फोडी काढलेल्या आहेत ते. आणि त्यानंतर ह्या आवळ्याच्या फोडी एका वाटीने मोजून घेतलेल्या आहेत. घरातली कुठलीही वाटी आपण घेऊ शकतो हे मोजमाप करण्यासाठी. तर इथे जवळपास 1.5 वाटी ह्या आवळ्याच्या फोडी भरलेल्या आहेत. तर 1.5 वाटी ह्या फोडींसाठी मी 1.5 वाटी इथे साखर घेतलेली आहे. एका कुकरमध्ये मी साखर घेतलेली आहे मोजून 1.5 वाटी आणि त्यामध्ये 2 विलायची आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, थोडासा एक चवीसाठी, छान चव येते त्यामुळे म्हणून. आणि अगोदर थोडीशी साखर फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर लगेच आपल्या ज्या फोडी आहेत आवळ्याच्या त्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि नंतर हे सर्व असंच शिजवलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही टाकलेलं, मी थेंबभरही पाणी नाही टाकलेलं आहे, बिना पाण्याचंच असंच हे शिजवलं आहे. बघा, साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, पण नंतर हा खायलासुद्धा छान लागते मुरंबा. आणि मेन म्हणजे आवळा आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या केसासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. आपल्या केसाचं सौंदर्य आणि त्वचेचं सौंदर्यसुद्धा राखून ठेवतो हा आवळा, तर एकदम पौष्टिकसुद्धा होते हे. पण बनवायला थोडासा वेळ लागतो आणि नंतर मला ह्या फोडी काढायलासुद्धा थोडंसं अवघड गेलेलं आहे. खूप जास्त चिकट झालं होतं हे फक्त साखर असल्यामुळे, कारण काय मला वाटतं आवळेसुद्धा फ्रोझन होते, त्यामुळे पण ह्याला जास्त पाणी नाही सुटलेलं आहे. मी एका ठिकाणी ही recipe बघितली होती, तर त्यामध्ये पूर्ण आवळ्याचं जे ज्यूस निघालेलं होतं आणि त्या रेसिपीमध्ये ह्या स्टेपला जे आहे ते ह्या आवळ्याच्या फोडी गाळून घेतलेल्या होत्या आणि पूर्ण पाणी निघालेलं होतं खाली, एकदम ज्युसी ज्युसी निघालं होतं. पण इथे असं झालेलं नाही, हे खूप घट्ट झालं होतं. मग मी त्या आवळ्याच्या फोडी बाजूला काढून घेतल्या ह्या एका सुती कपड्यावरती आणि त्यानंतर हे जे उरलेला पाक होता ह्या पाकामध्ये थोडंसं पाणी टाकलं, तो पाक पातळ करून घेतला आणि त्याच्यामध्ये 1 चमचा सोप टाकली आणि थोडीशी एक विलायची टाकलेली आहे फोडून. तर हे सुद्धा छान शिजवून घेतलं मी 2 ते 3 मिनटं, बघू शकता. तुम्ही हवं तर बारीक केलेली सोप असेल तर तीही टाकू शकता, थोडीशी मिरे पावडरसुद्धा टाकू शकता तुम्ही चवीनुसार तुमच्या. तर हे सर्व शिजवून घेतल्यानंतर गाळून घेतलेलं आहे मी एका डब्यामध्ये आणि त्यानंतर याचा ज्यूस कसा बनवायचा ते बघा. आता ह्या कपामध्ये मी अर्धा कपला जास्त पाणी घेतलं आणि त्यामध्ये 3 चमचे हे जे आवळ्याचा आपला ज्यूस निघालेला आहे ते टाकला, कारण हा फक्त साखरेचा पाक होता, खूप गोड होता, त्यामुळे थोडंसं मी जास्त पाणी घेतलेलं आहे. तर हे ज्यूस एवढं छान लागत होतं प्यायला, एकदम भारी लागत होतं. म्हणजे त्या आवळ्याच्या मुरांब्यापेक्षा जास्त चांगलं तर हे ज्यूसच लागत होतं, एकदम असं रिफ्रेशिंग वाटत होतं हे ज्यूस पिल्यानंतर. थकवा सर्व जसा काही निघून गेला होता. तर मुरांबा ट्राय करा की न करा, पण हा ज्यूस नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच एकदम रिफ्रेशिंग आणि एकदम ताजंतवानं वाटेल हे ज्यूस पिल्यानंतर. आणि तर आपल्या पूर्ण तब्येतीसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. ह्या आवळ्याच्या फोडी आता 3 ते 4 दिवस अशाच पंख्याच्या हवेला सुकवायच्या आहेत.
उन्हाला ठेवू नका तुम्ही, कारण उन्हाला ही जी साखर आहे ती पूर्ण पातळ होऊन जाईल आणि ह्या सुकायला खूप जास्त वेळ लागेल. तर पंख्याच्या हवेलाच तुम्ही ह्या सुकू द्या. वरतून थोडासा पातळ कपडा सुद्धा तुम्ही झाकून ठेवू शकता. तर एकदा नक्की ट्राय करा आणि करून बघा, बनवा, खा आणि प्यासुद्धा.
म्हणजेच आहे आणि खूप चांगला आहे.